जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं तुळजामाता महिला विकास मंडळ संचलित ओंकार फाउंडेशनतर्फे नांदेड आयकॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला महिलांचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळाला असून यात रितू भुरेवार ही या पहिल्या नांदेड आयकॉनची विजेती तर रेखा धूत उपविजेती ठरली आहे.
जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर प्रथमच नांदेड येथील कुसुम सभागृहात ओंकार फाउंडेशनच्या वतीनं महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी नांदेड आयकॉन स्पर्धेचे तसेच वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सविता कंठेवाड, राजश्री हुरणे, डॉक्टर रचिता बिडवई, जयश्री पवार, नयन कौर पुजारी, भीमा शोभा वाडीकर, ज्योती बच्चेवार आणि कीर्ती सुस्तुरवार यांना यशस्विनी सामाजिक पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. नांदेड आयकॉन या पहिल्यांदाच आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेला युवती आणि सर्वच वयोगटातील महिलांचा सहभाग दिसून आला. या स्पर्धेत 38 जणींनी सहभागी होत आपापल्यातील वेगवेगळ्या सुप्त गुणांना वाव दिला. या स्पर्धेत एकूण 3 फेऱ्या होत्या. अंतिम फेरीत 9 स्पर्धक निवडण्यात आले आणि विजेत्या अंतिम तिघींची निवड परीक्षकांनी करून त्यापैकी नांदेड आयकॉनची प्रथम विजेती म्हणून रितू भुरेवार हिची निवड होताच सभागृहात प्रचंड जल्लोष झाला. तर द्वितीय क्रमांक रेखा धूत आणि तृतीय क्रमांक निभिषा राठोड यांनी मिळवला. नांदेड आयकॉन ठरलेली रितू भुरेवार हिला गरुडकर ज्वेलर्सच्या वतीनं 10,000 रुपये रोख आणि मानाचा मुकुट आशा शिंदे, पूनम पवार, डॉक्टर रेखा चव्हाण, प्राध्यापक डॉक्टर ललिता शिंदे तसेच ओंकार फाउंडेशनच्या अध्यक्षा कल्पना डोंगळीकर, उपाध्यक्ष मनोरमा शेट्टे आणि परीक्षकांच्या हस्ते प्रदान करण्यात आला.
नमस्कार. ही जी स्पर्धा आयोजित केलेली आहे नांदेड आयकॉन, हे महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि अशा स्पर्धा नेहमी आयोजित करावं म्हणजे की स्त्रिया घराच्या बाहेर पडतील, चूल आणि मूल एवढंच कार्यक्षेत्र नसून त्या एक झाशीच्या राणी आहेत हे सर्वांना कळत आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळेल. धन्यवाद.
पूनम नंदकिशोर जाजू आज यहाँ नांदेड़ आइकॉन कंपटीशन में पार्टिसिपेट करने आई हूँ। ऐसे तो सभी महिलाओं में कुछ न कुछ टैलेंट होता ही है, लेकिन किसी का दिख जाता है और किसी का छुप जाता है। तो मुझे ऐसे लगता है, मैं आज इस मंच से सभी को ये कहना चाहती हूँ कि सभी ने अपना अपना टैलेंट ज़रूर ज़रूर बताना चाहिए। Thank you.
Jai Bhim sir. मी या महिला जागतिक दिनाच्या निमित्ताने सर्व महिलांना शुभेच्छा देते. मला असं वाटलं ह्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये महिलाच्या मला प्रोत्साहन वाटतंय आणि मला कोणत्याही परिस्थिती किती जरी वय असलं तरी मला कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावंच वाटतंय. हे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाईने मला ह्या माझ्या अंतःकरणामध्ये शुभेच्छा दिलेल्या आहे. म्हणून मला हा कोणत्याही कार्यक्रमामध्ये
मी राजश्री जोशी. आज इथं आम्ही सगळे महिला मंडळी मिळून नृत्य, गायन, कला, अभिनय सादर करतोय. का? कारण महिलांना जे न्याय मिळाला पाहिजे ते स्वातंत्र्य मिळायला पाहिजे आणि आजची महिला नक्कीच स्वातंत्र्यवान आहे. आणि आज या मंचावर मी लावणी सादर करणार आहे, कारण महाराष्ट्राची शान ही लावणी आहे, महाराष्ट्राची संस्कृती लावणी आहे. आणि या नृत्यात जसं लावणीला महाराष्ट्रामध्ये तिलक मानलं जातं, पण आपणच आपल्या संस्कृतीचा मान राखला पाहिजे आणि लावणी आवर्जून पाहिली पाहिजे. धन्यवाद.
माझं नाव शारदा गोविंदराव पाटील, मी मुखेडवरून आलेली आहे आणि मी जिजाऊची भूमिका केलेली आहे. आणि यामागचा उद्देश माझा, त्या काळात देखील जिजाऊंना माहिती होतं की स्त्रिया सुरक्षित नव्हत्या आणि एवढा काल उलटून देखील आजही स्त्रिया सुरक्षित नाही, म्हणून त्या काळात देखील जिजाऊ मासाहेबांना कळालं होतं. म्हणून त्यांच्या नखाची पण नाही तरी पण त्यांच्या नखाची सुद्धा बरोबरी करत नाही, तरी पण त्यांचा वसा समोर चालवण्याचा प्रयत्न करते आणि त्यांच्या शिवकालीन खेळाला मी उजाळा देण्याचं काम करते. त्यांचे शिवकालीन खेळ म्हणजे दांडपट्टा, तलवारबाजी हे सर्व कार्यक्रम मी पूर्ण महाराष्ट्रभर करते. आणि परवाच मला शिवजयंतीला मराठवाडा रणरागिणी या पुरस्काराने सन्मानित केलं आहे.
ओंकारा फाउंडेशन आयोजित नांदेड आयकॉन ह्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. नांदेडमधीलच नव्हे, नांदेड शहरातीलच नव्हे, तर नांदेड जिल्ह्यातील सर्व महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही ह्या नांदेड आयकॉन कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महिलांमध्ये खूप विविध गुण असतात, त्यांना फक्त संधी मिळत नसते. ही संधी उपलब्ध करून देण्याचं काम ओंकारा फाउंडेशनतर्फे आम्ही आयोजित केलेलं आहे. सर्व महिलांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी ह्या नांदेड आयकॉन स्पर्धेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. ह्या नांदेड आयकॉन स्पर्धेचं प्रथम पारितोषिक आहे 10,000 रुपये करुटकर ज्वेलर्स यांच्यातर्फे व द्वितीय पारितोषिक आहे 7,000 रुपये I hospital ह्यांच्यातर्फे आहे आणि तृतीय पारितोषिक 5,000 रुपये श्री वेद मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह ह्यांच्यातर्फे आहे. तर अशा विविध पुरस्कारांनी आम्ही महिलांना सन्मानित करणार आहोत. उत्तेजनार्थ अनेक बक्षिसे आहेत. सर्व महिलांनी ह्या कार्यक्रमात सहभाग नोंदवावा ही ओंकारा फाउंडेशनच्या वतीने.
प्रतिनिधी संतोष देशमुख, NTV news Marathi, Nanded.